जिल्हा परिषद अध्यक्षांच्या गावात वंचितला नव्याण्णव मते. वंचितच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षांच्या बंगल्यावर जात विचारला जाब, दिले निवेदन. नुकत्याच झालेल्या विधानसभा वेळी जिल्हा परिषद अकोलाच्या अध्यक्षा अढाऊ यांच्या शिवाजीनगर गावात वंचित बहुजन आघाडीला फक्त नव्याण्णव मते मिळाली, तर काँग्रेसला नऊशे एक्कावन्न तसेच भाजपला चारशे पंच्याहत्तर मते मिळाली आहेत. अध्यक्षा ह्या तळेगाव बुद्रुक सर्कलमधून निवडून आलेल्या आहेत. शिवाजीनगर हे तळेगाव बुद्रुकमध्ये आहे हे विशेष. अध्यक्षांच्या गावात वंचितला मिळालेली ही मते अल्प असून ही गोष्ट खूपच लाजिरवाणी आहे. बूथनिहाय उमेदवारांना पडलेल्या मतांची आकडेवारी जाहीर झाली असता शिवाजीनगर येथे बूथ क्रमांक एकशे चार वर काँग्रेसला पाचशे पस्तीस, भाजपला दोनशे तेवीस तर वंचितला बावन्न मते मिळाली आहेत. बूथ क्रमांक एकशे पाच वर काँग्रेसला चारशे सोळा, भाजपला दोनशे बावन्न तर वंचितला केवळ सत्तेचाळीस मते मिळाली आहेत. एकूण मतांची बेरीज केली असता काँग्रेस नऊशे एक्कावन्न, भाजप चारशे पंच्याहत्तर तर वंचितला केवळ नव्याण्णव मते मिळाली आहेत. वंचित तीन अंकी आकडाही गाठू शकला नाही. आपल्याकडे पक्षाने राज्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे. जिल्हा नियोजन समितीमध्ये आपण पालकमंत्री यांच्यानंतर महत्त्वाचे पद आहात, तरी आपण याचा माहितीचा तपशिलावर खुलासा दोन दिवसात लेखी स्वरूपात द्यावा असे निवेदन दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी वंचितच्या कार्यकर्त्यांनी सकाळी अकरा वाजता अकोल्यातील जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या बंगल्यावर जात याबाबत जाब विचारत निवेदन दिले आहे.
फोन कधी बंद, फोन करता माझा बंद. मी बोलली शेखरच्या फोनवर बोलले ना तुम्ही.
पुन्हा तुम्ही तुम्हाला एकच बोललो ना की मी आलो ताई तुम्हाला निवेदन द्यायचं आहे म्हटलं, बाकी काय बोललो मी तुम्हाला?
मग मग एवढा तुम्ही कसे काय हे करून राहिले? निवेदन द्यायचं तर निवेदन द्यायचं, मी घरी नाही ना. कोणते निवेदन द्यायचं घेतो ना मी तुमचं निवेदन दाखवाल नाही.
घ्या हो.
इकडे या.
जितका वेळ तितका वेळ बाहेर तुम्ही हे करून राहिले, तुम्ही काय मला सांगून आले काय की आम्ही ताई येऊन राहिलो म्हणून बंगल्यावर? मला काही पर्सनल हे असते ना.
वा वा, ते तर असतोच, पण आता आम-
मग मग बोलायची काही पद्धत असेल ना, तुमच्या जवळ बोलायची पद्धत नाही तर मी कशी बोलायची पद्धत?
ताई आम्ही तुम्हाला काहीच बोलू नाही, फक्त एवढंच द्या बोललो आम्ही की आम्ही वंचितचेच कार्यकर्ते आहोत, फक्त तुम्हाला एक निवेदन द्यायचं आहे.
काही बोलला नाही तर मग तुम्ही कसं म्हणून राहिले? हो, वंचितचे कार्यकर्ते, वंचितचे कार्यकर्ते थांबतात, वंचितचे कार्यकर्ते भीड आहे.
आम्ही हेच बोललो की बा
साहेबाचे साहेबाचे कार्यकर्ते आपण, आपल्या सगळे सन्मान आहे.
आम्ही फक्त तुम्हाला एवढं निवेदन द्यासाठी आलो की बा तुमच्या गावात जे नव्याण्णव मतं पडले, काँग्रेसला एवढे मत आहे,
हो, माझ्या गावात नव्याण्णव मतं पडले. मी मी प्रयत्न केले, मी प्रयत्न केले, अतोनात प्रयत्न केले.
तुम्हाला सभापती पद दिलं, तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्षाचं पद दिलं, मग तुम्ही गावात मतं काय पडलं,
मी घरी बसलेली नव्हती. हो, साहेबांनी दिलं, मग साहेब साहेब विचारतील ना मला जाब मग त्याचा.
तुम्ही कामात काही कमी पडले का? आम्ही फक्त एवढंच बोललो.
ओ दादा, तू मोबाईल बंद.
आज आम्ही जिल्हा परिषद अध्यक्षाच्या बंगल्यावर, आपल्याला सर्वांनाच माहीत असेल की गेल्या काही दिवसा अगोदर या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्याचाच एक भाग म्हणून जो अकोला जिल्हा हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, या अकोला जिल्ह्यातील पाचही मतदारसंघामध्ये बाळासाहेबांच्या आदेशानुसार पाचही उमेदवार देण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून अकोट विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला, ज्या अकोट विधानसभा मतदारसंघातील तेल्हारा तालुक्यातून जिल्हा परिषद अध्यक्ष येतात त्या तेल्हारा तालुक्यातील जिल्हा परिषद अध्यक्षांच्या गावात चक्क वंचितला नव्याण्णव मतं मिळालेली आहेत. सर्वच प्रसारमाध्यमांनी यांची दखल घेतलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही अध्यक्षांच्या बंगल्यावर आलो असता अध्यक्षांनी किमान अर्धा तास आम्हाला ताटकळत ठेवलं. आम्ही त्यांना याचना करत होतो, विनंती करत होतो की ताई बाहेर या, आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे, ताई बाहेर या, आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे. पण ताई चक्क अर्धा ते पाऊण तास बाहेर आल्या नाहीत आणि त्यानंतर त्यांनी बाहेर नाही तर आम्हाला आत बोलावलं आणि जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा ताईंची भाषा ही चक्क अरेरावीची भाषा होती आणि ताईंनी आम्हाला चक्क पोलीस कंप्लेंटची भीती दाखवली. मग पोलीस कंप्लेंटची भीती तुम्ही दाखवता आम्हाला, आम्ही कार्यकर्ते म्हणून तुम्हाला विचारायला आलोत, आम्ही नक्षलवादी नाही, आम्ही आतंकवादी नाही, आम्ही चुकीच्या उद्देशाने तुमच्याकडे आलो नाही. मग तुम्ही चुकीची एवढी अरेरावीची भाषा कशी काय वापरता? कार्यकर्ता म्हणून आम्ही विचारायला आलो आणि पदाधिकारी म्हणून तुम्ही उत्तर देणं तुमचं कर्तव्य आहे. तेव्हा ताई म्हणाल्या की मला बाळासाहेब विचारतील. हो, तुम्हाला बाळासाहेब विचारतीलच, त्यात प्रश्नच नाही, पण आम्ही कार्यकर्ता म्हणून विचारा नाही का? आणि पदाधिकाऱ्यांनी अशी भाषा वापरावी का? मग आम्ही किती आम्ही आमच्यासारख्या सुशिक्षित तरुणांनी पक्षामध्ये काम करत असताना जर पदाधिकारी अशी भाषा वापरत असतील तर मग आमचं काय? हाच प्रश्न आम्ही त्यांना विचारायला आलो आणि इथून पुढे हा प्रकार होणार नाही याची सर्वच पदाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.